नमस्कार सर्वांना मैत्रिणीनो. तर बघा आपले काल पापड्या सालपापड्या काल केल्या होत्या, काढल्या तर बघा किती छान दिसतात. आता उन्हामुळं चमकल तुम्हाला. आता शिक काम आवरले, आता भरपूर साडेबारा वाजलेत, भरपूर ऊन आहे. आता काढल्यात तर बघा कशा झाल्या सालपापड्या, झाल्यात का नाही मस्त. आता उन्हात कशा दिसतात मी नाही सांगू शकत, मलाच दिसत नाही कॅमेऱ्याकडे नीट. तर चला अजून जेवण करायचं आहे, घेतो जेवण करून सर्वांना. Bye bye. खूप ऊन आहे, सर्वांनी काळजी घ्या. इथंच काढल्या लिंबाखाली, कारण का एवढं ऊन लागतंय डेंजर. आणि हवेला आमच्या डेऱ्यातलं पाणी गार राहतं. तर चला आज लवकर आवरलं आहे माझं सगळं काम. आज काही कुरवड्या बिरवड्या नव्हत्या. संध्याकाळी कुरवड्याचा अजून चिक काढायचा आहे आणि उद्या कुरवड्या परत आहेत, उद्या करायच्यात कुरवड्या. तर काय म्हणते तुमच्या इकडं उन्हाळा, झाडाखाली पण सावली दिसेना व्यवस्थित. तर चला आता घेते जेवण करून. तुमचं जेवण झालं का कमेंट करून नक्की सांगा. तर बाय सर्वांना, चला.